मराठा समाजाने आधी त्याचं मुंगस घालणे नी, त्याला नीट नटका आवरणे कारण त्याला जितक्या शे येत त्याच्यापेक्षा मुख्यमंत्र्याला त्याला सुटला का तो असं सर्व पण नाही वाजता वाकल्या अंतरवाली सराटी हे जरांगेंच्या मराठा आरक्षणाचं केंद्र आहे तिथेच घडलेल्या काही गोष्टींमुळे जरांगेंना बळ मिळालं आणि मराठा आंदोलन मोठ्या प्रमाणावर पेटलं दुसरीकडे शेजारील गावातच ओबीसींनी सुद्धा आंदोलन सुरू केलं होतं त्यामुळे शेजारी शेजारी असलेल्या गावातच दोन आंदोलनं पेटली होती आता मनोज जरांगेंना पहिल्या दिवसापासून भिडणारे बाबासाहेब बटुळे हे आता थेट आंतरवलीत जाऊन आंदोलनासाठी बसले आहेत त्यांच्यासोबत इतरही आंदोलकांनी ओबीसी आरक्षण बचाव धरणे आंदोलन सुरू केलंय एकीकडे मनोज जरांगे हजारो मराठ्यांना घेऊन मुंबईत आलेले असताना ओबीसींनी थेट अंतरवाली सराटीमध्ये जाऊन आंदोलन सुरू केल्याने याची चर्चा होते आमची मागणी एकच आहे आमची मागणी म्हणजे कोणत्या समाजाची विरोधातली नाही आमची मागणी फक्त जेरांग्याची विरोधातली कारण ही दादागिरी जी चालली आणि हे जी समाजा समाजा ते निर्माण केलंय का तर हे मराठा समाजाने आधी त्याचं मुंगस घालणे त्याला नीट नटका आवडणे कारण त्याला जितक्या शेतीत यात त्याच्यापेक्षा दुप्पट आम्हाला शेतीत आहेत आतापर्यंत माझ्या तरी सत्तावन्न वर्ष माझं वय सत्तावन आहे सत्तावन्न मध्ये आतापर्यंत कोणा मुख्यमंत्र्याला मंत्र्याला शॅट येणारा उपोषण करता कोणीच नाही लाखो उपोषण झालेत तुम्हाला सांगतो भरपूर त्यांनी ज्याच्या त्याच्या परीने केलेल्या आहेत कोणाला मिळत असेल कोणाला नसेल मिळ याच्याबद्दल कुठलाही दुमत नाही पण कमीत कमी समाजा समाजात ते निर्माण होईल आणि समाजाला मुख्यमंत्र्याला घोडे लावणं पुढे ओबीसीचे नेत्याला घोडे लावणं अव ला आमदार त्याच्यापेक्षा ठोकर हाडकचे घोडे ले, सोडायला त्याला द गोरा सुटला का तो असं सर्व पण नाही वायचं वागले ब्रेन काय मिचार एवढं ध्यान झाला तुम्ही पण आम्हाला ते टेट निर्माण करायचं नाही आम्हाला समाजाला दुखायचं नाही शेवट समाज पाणी पातळ गोडी गोविंदनी वागलेला आतापर्यंत आणि इथून मोठं पण वागेल पण हे माकड समुद्रात टाकलेशिव महाराष्ट्राचा समाज एकूण मिसळत नाही एवढीच माझी विनंती आमचं उपोषण यासाठी आहे दोन वर्षापासून जे शिवद्रोह चालू आहे मनोज जरांगे नावाचा व्यक्ती जो शिवद्रोही आहे त्या मनोज जरांगेच्या ज्या मागण्या आहेत की ओबीसी मध्ये जे आरक्षणाची घुसखोरी करायची आहे झुंडशाहीच्या माध्यमातून ती कुठेतरी थांबली पाहिजे आणि मागच्या दोन वर्षामध्ये जे बोगस दाखले दिलेले आहेत त्या बोगस दाखल्यांचं पुनर्सर्वेक्षण करा आणि महाराष्ट्र सरकारला माझी या ठिकाणाहून विनंती आहे की तालुक्याला जिल्ह्याला जसे तुम्ही दाखले वाटप करायचे दुकानं उघड होते त्याच पद्धतीनं कुठल्या दाखल्याच्या आधारे कुठल्या पुराव्याच्या आधारे काय काय डॉक्युमेंट दिलेत हे सगळे जाहीर करा म्हणजे जेणेकरून ला सुद्धा कळेल की तुम्ही कोणत्या आधारावर दाखले दिले आहेत आणि त्यासोबत पाठीमागच्या काळामध्ये सरकारनं जे ओबीसी मराठा समाजाचं सर्वेक्षण केलं त्या सर्वेक्षणाचं देखील पुनर्सर्वेक्षण करा आणि सहा ते आठ लाख ज्या हरकती होत्या त्या हरकतीचं झालं काय हे सुद्धा माझं सरकारला या ठिकाणी आव्हान आहे आणि विनंती आहे त्याच्यावरही सांगा आणि सगळ्यात महत्वाचं आहे मनोज जरांगे जे झुंडशाही उभी केली आहे मुंबईमध्ये आणि त्याच्या दबावाला बळी पडून जी उपसमिती मराठा समाजाशी आहे ती एका बाजूने सांगते की मनोज जरांगेच्या मागण्या आम्ही पूर्ण करू तर या उपसमितीला आणि सरकारला माझं आव्हान आहे की ओबीसीच्या लेकराबाळांचा घात करू नका ओबीसी सुद्धा तुम्हाला जागा दाखवेल त्यामुळे जे संवैधानिक आहे आणि जे घटनेला अनुसरून आरक्षण आहे सामाजिक मागासलेपणाचं सामाजिक मागासलेपणामध्ये मराठा समाज बसत नाही हे ना। या ठिकाणावर मी सांगतोय कारण आज तुम्हाला धनगर वस्ती दिसल हाटकर वस्ती दिसल वंजारी वस्ती दिसल माळी गल्ली दिसेल मराठा गल्ली कुठं आहे महाराष्ट्रात हे ज्या दिवशी होईल त्या दिवशी खऱ्या अर्थानं आम्ही समजू की हा समाज मागास झालेला आहे आज आम्ही ओबीसी आरक्षण आंदोलनाच्या वतीनं साखळी उपोषणाला के सुरुवात केली आहे ह्या संदर्भात आमच्या ज्या प्रमुख मागण्या आहे त्यापैकी एक महाज्योतीला भरीव प्राधान्य देणे दोन ओबीसी आर्थिक विकास महामंडळाला भरीव निधी देणे आणि बेजबाबदार अधिकाऱ्यावर कारवाई करणे त्यानंतर वसतिग्रहाचा विषय ओबीसी विद्यार्थी विद्यार्थिनींसाठी जे वसतिग्रह उघडले त्याची अद्यापपर्यंत पूर्ण महाराष्ट्रभर अंमलबजावणी झालेली नाही त्या संदर्भात सरकारने स्पष्टीकरण द्यावं त्यानंतर अठ्ठावन्न लाख चोपन्न लाख नोंदी सापडल्या अभिनंदने परंतु त्याचे पुरावे जनतेला समाजाला जाहीरपणे देण्यात यावेत जेणेकरून कळल की खरं काय ते अशा आमच्या प्रमुख मागणी अशा प्रकारे ओबीसी आंदोलनकर्त्यांनी अंतर्वलित हे आंदोलन, आंदोलन सुरू केलं असून जरांगीण विरोधात त्यांनी ही भूमिका घेतलेली आहे ओबीसींचे बाबासाहेब बटुळे विठ्ठल तळेकर बाबासाहेब डखणे आणि श्रीहरी निर्मळ उपोषणाला बसले आहेत मनोज जरांगे यांच्या झुंडशाहीला बळी पडून सरकारने ओबीसींवर नांगर फिरवू वाटप झालेले बोगस दाखले रद्द करण्यात यावेत त्याचबरोबर सरकारनं केलेला मराठा समाजाचा मागास अहवालही बोगस असून त्याचे पुन्हा सर्वेक्षण करावे अशा मागण्यांसाठी अंतरवाली सराटीमध्ये मा ओबीसी बांधवांनी हे उपोषण सुरू केलेलं आहे आता हे आंदोलन अधिक व्यापक होतं का इथेही गर्दी जमा होते का त्यामुळे गावात काय परिस्थिती उद्भवते काही घडतं का ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे आणि एकूणच अंतरवाली सराटीमध्ये मनोज जरांगेंच्या आंदोलनानंतर आता ओबीसीने देखील आंदोलन सुरू केल्याने याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा लोकमतचं यूट्यूब चॅनल अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर ते आठवणीने सबस्क्राईब देखील करा